शेतकरी मित्रांनो नमस्कार. कापूस पिकातील सगळ्यात महत्त्वाची कीड म्हणजे गुलाबी बोंडअळी. या गुलाबी बोंडअळीला आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करून नियंत्रण करू शकत नाहीत. याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करावा लागतो. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या गुलाबी बोंडअळीला नियंत्रण करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आणि रासायनिक कीटकनाशकांविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून कमी खर्चामध्ये आपल्याला गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण करता येईल. तर मित्रांनो, गुलाबी बोंडअळीच्या चार अवस्था आहेत. पहिली म्हणजे पतंग, दुसरी म्हणजे अंडी, तिसरी म्हणजे अळी आणि चौथी म्हणजे कोश अवस्था. तर यापैकी नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात सोपी आणि सगळ्यात चांगली अवस्था म्हणजे पतंग अवस्था, जे की चौदा ते एकवीस दिवसापर्यंत जिवंत राहते. आता यामध्ये आपल्याला दोन प्रकार पाहायला मिळतात, एक म्हणजे नर पतंग आणि दुसरी म्हणजे मादी पतंग. यापैकी नर पतंगाला मोठ्या प्रमाणात पकडण्यासाठी आपल्याला एकरी आठ ते दहा कामगंध सापळ्यांचा वापर करायचा आहे, जेणेकरून नर मादीचं मिलन होणार नाही आणि आपल्या शेतामध्ये गुलाबी बोंडअळीच्या अंड्यांची संख्या कमी होईल. त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे मादी पतंग. तर या मादी पतंगाला पकडण्यासाठी आपल्याला शेतामध्ये लाईट ट्रॅप लावायचा आहे. लाईट ट्रॅप लावताना आपण सोलर लाईट ट्रॅपचा वापर करू शकता, जे की दिवसाला चार्जिंग होते आणि रात्री चार तासापर्यंत चालते. यामध्ये निळा आणि पिवळा असे दोन युव्ही लाईट आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये नर आणि मादी पतंग आपले पकडले जातील किंवा याऐवजी आपण घरी सुद्धा एक लाईट ट्रॅप तयार करू शकतो. माझ्या लाईट ट्रॅपमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की जवळपास चाळीस ते पन्नास पतंग या ठिकाणी आलेली आहेत. यापैकी आपण जर दहा जरी मादी पतंग धरले तर आताच आपल्या शेतामधील एक हजार ते दोन हजार अळ्यांचं नियंत्रण झालेलं आहे. कारण की एक मादी पतंग शंभर ते दोनशे अंडी घालत असते, म्हणजे एका आठवड्याला एक सात ते चौदा हजारापर्यंत अळ्यांचा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी फक्त एका लाईट ट्रॅपमुळे होणार आहे. म्हणून शेतामध्ये एक लाईट ट्रॅप आपल्याला अवश्य लावायचा आहे. त्यानंतरची अवस्था म्हणजे अंडी अवस्था, जे की तीन ते सात दिवसाची राहते. त्यानंतर यामधून अळी बाहेर पडते. तर या अंडी अवस्थेला नियंत्रण करण्यासाठी आपल्यापाशी दोन पर्याय आहेत, एक तर रासायनिक कीटकनाशक आणि दुसरं म्हणजे ट्रायको कार्ड. आता या ट्रायको कार्डवर ट्रायकोग्रामा बॅक्टेरिया या मित्र कीटकांची पिल्लं असतात. याला शेतामध्ये लावल्यानंतर चोवीस तासाच्या आत यामधून ट्रायकोग्रामा बॅक्टेरिया ही बाहेर पडते. आपल्या शेतामधील गुलाबी बोंडअळीच्या अंड्यांचा शोध घेते आणि त्याच्या अंड्याला खाण्याचं काम करते. त्या अंड्यामधून गुलाबी बोंडअळी बाहेर न येता त्यामधून आपली ट्रायकोग्रामा मित्र कीडच बाहेर येते. हे ट्रायको कार्ड लावताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. हे ट्रायको कार्ड लावण्याआधी कमीत कमी पाच दिवस आणि लावल्यानंतर दहा दिवस आपल्याला त्या ठिकाणी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करणं टाळायचं आहे. मग आपल्याला विचार आला असेल की या काळामध्ये कीड नियंत्रण कसं करायचं, तर यासाठी आपण जैविक मित्र बुरशीचा वापर करू शकतो, जसं की ब्युवेरिया बॅसियाना, मेटारेझियम मॅनोस्पोली किंवा व्हर्टिसिलियम लेकॅनी याचा आपण वापर करू शकतो. यांना आपल्या शेतामधील कीड नियंत्रण होण्यासाठी मदत होत असते. ब्युवेरिया बॅसियाना वापरताना आपल्याला दहा लिटरच्या पंपासाठी आपल्याला पन्नास ग्राम वापरायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने दाट फवारणी करायची आहे, कारण की यामध्ये कीटकनाशकाप्रमाणे सिस्टमिक ॲक्शन नाहीत किंवा ट्रान्सलामिनर ॲक्शन नाहीत, म्हणजे पानावर पडल्यानंतर पूर्ण झाडामध्ये हे पसरू शकत नाहीत आणि जेव्हा कीड त्याच्या संपर्कामध्ये येते तेव्हा त्या किडीला चिपकून हे त्याला मारण्याचं काम करत असते. म्हणून या मित्र बुरशीची फवारणी करताना जास्तीत जास्त लीफ कव्हरेज एरिया कशा पद्धतीने मिळेल या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मित्र बुरशी मिळत नसेल तर त्या ठिकाणी आपण दशपर्णी अर्क, पाच टक्के निंबोळी अर्क किंवा नीम ऑइलची सुद्धा फवारणी करू शकता.
त्यानंतरची अवस्था म्हणजे अळी अवस्था, जे की आठ ते तेरा दिवसापर्यंत राहते. जर त्या ठिकाणी फुलं पातं लागलेले असतील तर ही अळी फुलाचं तोंड बंद करून घेते, ज्याला आपण डोमकळी म्हणतो. अशा डोमकळ्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. याला कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये बुडून आपल्याला नष्ट करून घ्यायचं आहेत, जेणेकरून गुलाबी बोंडअळीची पुढची पिढी तयार होणार नाहीत. आता यापैकी जर आपण शंभर डोमकळ्या तोडल्या तर त्या ठिकाणी आपलं फक्त चारशे ते पाचशे ग्राम कापसाचं नुकसान होणार आहे. यामध्ये जर पन्नास मादी अळ्या असतील तर त्या ठिकाणी आपल्या पाच हजार ते दहा हजार अळ्यांचा बंदोबस्त होणार आहेत, म्हणजे पुढची पिढी त्या ठिकाणी तयार होणार नाहीत. म्हणजे आपलं केवढं नुकसान होण्यापासून पुढे वाचणार आहेत याची कल्पना आपण या ठिकाणी करू शकता. जर त्या ठिकाणी बोंड लागलेले असतील तर अंड्यामधून निघालेली अळी अठ्ठेचाळीस तासाच्या आत बोंडामध्ये जाते आणि बोंड खाण्याचं काम करते. जर त्या ठिकाणी सरकी लागलेली असेल तर ती सरकी खाण्याचं काम करते. आता अंड्यातून निघालेली जी अळी राहते तर त्याची लांबी फक्त एक एम एमची राहते, म्हणजे एवढी बारीक अळी आपल्याला डोळ्याने सुद्धा दिसू शकत नाहीत. आता जिथून अळी बोंडाच्या आतमध्ये जाते तर तो छिद्र एकदम लहान राहतो आणि बोंडाची साईज वाढल्यानंतर परत हा छिद्र लहान होतो. या छिद्रामधून बोंडसड रोगाच्या बुरशी बोंडाच्या आतमध्ये जातात आणि बोंड सडवण्याचं काम करतात. म्हणून जर आपल्या कापूस पिकामध्ये बोंड लागायला सुरुवात झालेली असतील तर त्या ठिकाणी आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्लू कॉपर पंधरा लिटरसाठी तीस ग्राम यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन याची फवारणी करायची आहे. ब्लू कॉपरची फवारणी करताना आपल्याला स्पेशल ब्लू कॉपरची फवारणी करायची आहे. यामध्ये कुठलंही कीटकनाशक आपण टाकायचं नाही, कारण की यामधील जे काही कॉपर आहे तर तो खूप रिॲक्टिव्ह एलिमेंट आहे, म्हणजे तो आपल्या कीटकनाशकासोबत रिॲक्शन करू शकतं आणि आपल्या कापूस पिकावर त्याचे दुष्परिणाम पाहायला मिळू शकते. या ब्लू कॉपरसोबत आधी एखादे कीटकनाशक फवारलेले असेल किंवा त्याचा अनुभव आपल्याला असेल तर ते कीटकनाशक त्यामध्ये आपण मिक्स करू शकतो, अन्यथा यामध्ये कुठलेही कीटकनाशक आपण मिक्स करायचे नाही. त्यानंतरची अवस्था म्हणजे कोश अवस्था, जे की आठ ते तेरा दिवसाची राहते. ही कोश अवस्था जमिनीमध्ये पाला आणि पाचोळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कोश अवस्थेला नियंत्रण करण्यासाठी आपण ब्युवेरिया बॅसियाना यासारख्या मित्रबुरशीचा वापर करू शकतो किंवा मित्र सूत्रकृमीचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. यामुळे कोश अवस्था नियंत्रण होण्यासाठी मदत होत असते. जर आपल्याला रासायनिक कीटकनाशक घ्यायचे असेल तर त्यामध्ये ॲम्प्लिगो, ट्रेसर, डेलिगेट, इंडोक्झाकार्प, लार्विन, प्रोपेनोफॉस, डेनिटॉल किंवा इमॅमॅक्टिन बेंजपैकी एका रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला गुलाबी बोंडअळीच्या प्रत्येक अवस्थेचं नियंत्रण करायचं आहे. जरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले काही प्रश्न असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.